महाराष्ट्राचं हृदय म्हणजे छत्रपती संभाजीनगर. जुनं नाव खडकी, नंतर झालं फतेहनगर आणि त्यानंतर झालं औरंगाबाद आणि आता आपल्या सगळ्यांसमोर असलेलं हे छत्रपती संभाजीनगर नाव. असं म्हणतात की निजामांचा सरदार मलिक अंबरने हे शहर वसवलं, पण मुळात इथे यादवांनी राज्य केलं. 8व्या शतकात राष्ट्रकूट, चालुक्य आणि कलचुरी यांनी उभारलेली वेरूळची लेणी इथे, घृष्णेश्वर हे प्राचीन ज्योतिर्लिंग इथे, त्यातच 2000 वर्षांपूर्वीची अजिंठा लेणी सुद्धा संभाजीनगरमध्येच आहे. सातवाहन साम्राज्याची राजधानी प्रतिष्ठान म्हणजेच पैठण सुद्धा आपल्या संभाजीनगरातच. त्यामुळे मलिक अंबरने खडकी हे शहर जरी वसवलं असेल तरी या जिल्ह्याला मात्र प्राचीन भारतीयांचा आणि भारतीय शिल्पकलेचा वारसा लाभलाय. छत्रपती संभाजीनगर हा भारतातला एकमेव असा जिल्हा आहे जिथे दोन ऐतिहासिक वारसा स्थळ आहेत. पण तरीही इतकं प्राचीनत्व लाभलेला आपला हा जिल्हा केवळ देवगिरी किल्ला आणि अजंठा एलोरा पुरताच मर्यादित का? पर्यटनाच्या बाबतीत प्रगल्भ असलेल्या आपल्या संभाजीनगरमध्ये अजून काय काय चमत्कार आहेत जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. सगळ्यात आधी आपल्या संभाजीनगरमधल्या प्रसिद्ध वर्ल्ड हेरिटेज बाबत जाणून घेऊया. पहिलं म्हणजे अजंठा लेणी. ही लेणी दोन फेजमध्ये बनवली गेली असं सांगण्यात येतं. इथल्या काही लेण्या सातवाहन साम्राज्याच्या काळात म्हणजे दुसऱ्या शतकात हिनयान पंथाद्वारे तयार करण्यात आल्या होत्या. तर दुसरी फेज जवळपास 5व्या शतकात वाकाटक साम्राज्याच्या काळात महायान पंथाद्वारे तयार करण्यात आल्या होत्या. सर्वांनाच माहिती आहे की इथली बौद्ध स्थापत्यकला, चित्रकला आणि शिल्पकला जगप्रसिद्ध आहे. त्यामुळे ही लेणी नेहमीच पर्यटकांनी गजबजलेली असते. दुसरं म्हणजे वेरूळची लेणी आणि कैलास मंदिर. मगाशी सांगितल्याप्रमाणे राष्ट्रकूट, चालुक्य आणि कलचुरी या साम्राज्यांच्या वेगवेगळ्या कालखंडांमध्ये या लेण्या आणि इथली मंदिरं उभारण्यात आली होती. काही लोक कैलास मंदिर हे एलियन्सनी उभारलंय असं सुद्धा सांगतात, जे पूर्णपणे चुकीचं आहे. अजून एक म्हणजे इथल्या यादवांची राजधानी असलेला देवगिरी हा भव्य दिव्य किल्ला. सध्याचं त्याचं नाव दौलताबाद असलं तरी इतिहास त्याला देवगिरी म्हणूनच ओळखतो. सध्या हा किल्ला महाराष्ट्राच्या 7 आश्चर्यांपैकी एक आहे. आता हा संभाजीनगरच्या प्रसिद्ध पर्यटन स्थळांचा भाग झाला, पण इथे अजूनही अशी काही धार्मिक, ऐतिहासिक आणि इतर पर्यटन स्थळे आहेत जे अनेकांना माहीत नाही. सगळ्यात आधी आपण इथल्या मंदिरांबद्दल जाणून घेऊ. आता घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग हे संभाजीनगरमध्ये हे सगळ्यांनाच माहिती आहे, पण इथल्या खुलदाबादमध्ये भद्रा मारुतीचं मंदिर आहे, जिथे मारुती हे निद्रावस्थेत आहेत. इथे ज्या प्रकारे बौद्ध आणि हिंदू लेण्या आहेत त्याच प्रकारे जैन लेण्या सुद्धा आहेत. आणि इथल्या कचनेर गावातलं जैन मंदिर हे सुद्धा प्रमुख आकर्षण आहे. पार्श्वनाथांना समर्पित असलेल्या या मंदिरात जैनांसोबत सगळेच भाविक येतात. दरम्यान वारकरी संप्रदायाचे थोर संत एकनाथ महाराज यांचं जन्मगाव आणि त्यांची समाधी सुद्धा पैठणमध्येच आहे.
आता संभाजीनगरमधल्या किल्ल्यांकडे वळूया. तसा हा जिल्हा देवगिरी किल्ल्यामुळे प्रसिद्ध असला तरी इथे त्या व्यतिरिक्त 12 सुंदर किल्ले आहेत, जे फार कमी लोकांना माहिती आहेत. हे किल्ले म्हणजे पेडका किल्ला, राजा खोजा किल्ला, लोणजा किल्ला, अंतूर किल्ला, सुतोंडा किल्ला, वेताळवाडी किल्ला, जंजाळा किल्ला, भांगसी किल्ला, लहुगड, अजिंठा सराई आणि फरदापूर सराई. यामध्ये अजिंठा सराई, फरदापूर सराई आणि राजा खोजा हे भुईकोट किल्ले आहेत, जे फिरायला तुम्हाला जास्त वेळ लागत नाही. पेडका हा यादवांच्याच काळात बनवण्यात आलेला टेहळणीचा किल्ला. या किल्ल्यावर पोहोचायला तासभर लागतो. यानंतर अजून एक म्हणजे लोणजा किंवा लोंझा किल्ला. पेडकाप्रमाणेच यादवांनी आडवाटेवर टेहळणीसाठी हा किल्ला बांधला होता. हा सुंदर असा किल्ला जवळपास लोकांच्या विस्मरणातच गेलाय. काही वर्षांपूर्वी स्थानिक गावकऱ्यांना सुद्धा आपल्या गावात एक प्राचीन किल्ला आहे हे माहीत नव्हतं. याच्याच बाजूला असलेला अंतूर किल्ला सुद्धा भव्य दिव्य असताना सुद्धा एकटाच पडलेला आहे. या किल्ल्याचं वैशिष्ट्य म्हणजे तो एका कड्यावर बांधला गेला. सहसा ऑफबीट किल्ले करणारी लोक यावर जातात, पण पर्यटनाच्या बाबतीत हा किल्ला अजूनही अज्ञात आहे असंच म्हणावं लागेल. आता इथला सुतोंडा किल्ला बघूया. याला नायगावचा किल्ला असंही म्हणतात. जवळपास तासभर चालल्यावर आपण सुतोंडा किल्ल्यावर पोहोचतो. या किल्ल्याचं प्रवेशद्वार मोठ्या खुबीने बनवलेलं आहे. जवळपास 1700 टन वजनाचा दगड फोडून किल्ल्याच्या बांधकामात वापरण्यात आलाय. आणि याचं एक वैशिष्ट्य म्हणजे शत्रूला फसवण्यासाठी इथे एक मानवनिर्मित खिंड कातळात खोदण्यात आली. अजून एक गोष्ट या किल्ल्यावर विसरू नका, ती म्हणजे नायगाव गावात एका झाडाखाली असलेली विष्णूची सुंदर मूर्ती. आता जरा वेताळवाडी किल्ल्यावर जाऊया. हा किल्ला पण भलताच मोठा असून याला वसईचा किल्ला असं सुद्धा म्हटलं जातं. या किल्ल्याची भव्य तटबंदी, बुरुज आणि इथल्या इमारती आजही शाबूत आहेत. पायथ्याला गाडी लावून आपल्याला 10 मिनिटात किल्ल्यावर पोहोचता येतं. याच किल्ल्याला जाताना डोंगरात असलेली रुद्रेश्वर लेणी सुद्धा पाहण्यासारखी आहे. आता आपली गाडी जरा जंजाळा किल्ल्याकडे वळवूया. जंजाळा हा भयंकर मोठा किल्ला. या किल्ल्यापर्यंत पोहोचताना दमछाक होते, पण इथे पोहोचल्यावर कळतं की या किल्ल्याचा Gajawaja त्या काळी किती मोठा असेल. किल्ला जितका मोठा तितकेच इथले तलाव सुद्धा मोठे. किल्ला तसा शिवकाळापेक्षा जुनाच म्हणावा लागेल, कारण 1553 साली अहमदनगरच्या बुरहान निजामशहाने हा गड जिंकून घेतला आणि त्यानंतर 1631 साली तो शहाजहानने जिंकला. या किल्ल्याजवळची अजून एक खास गोष्ट म्हणजे घटोत्कच लेणी. जंजाळा गाव आणि किल्ला यांच्या मधोमध ही बौद्ध लेणी आहे. फार लोक जात नसल्यामुळे वटवाघुळाचं मोठं जाळं इथे पसरलेलं आहे. ही लेणी जवळपास 5व्या शतकात खोदली असावी असं इतिहास तज्ज्ञ सांगतात. इथूनच पास होताना एक अंभई नावाचं गाव लागतं. या गावात एक वडेश्वर मंदिर आहे, जे प्राचीन वास्तुकलेचा उत्तम नमुना आहे. पण स्थानिक नागरिकांमध्ये जागरूकता नसल्यामुळे या मंदिराचं व्यवस्थित जतन झालं नाही. परिणामी पुरातत्व खात्याने याच्यावर अतिरिक्त बांधकाम केले. आता चला देवगिरीच्या समोर असलेल्या भांगसी किल्ल्यावर जाऊ.
किल्ल्यावर असलेल्या भांगसाई देवीवरून या किल्ल्याला भांगसी हे नाव पडलं होतं. असं म्हटलं जातं की हा किल्ला देवगिरीच्या यादवांनी प्रतिदेवगिरी म्हणून उभारला होता. त्यामुळेच अल्लाउद्दीन खिलजीने देवगिरी समजून सर्वप्रथम भांगसी किल्ल्यावर हल्ला चढवला होता. यानंतर इथे अजून एक छोटेखानी पण सुंदर किल्ला आहे, तो म्हणजे लहुगड. या किल्ल्यावर दगडात कोरलेलं गुहा मंदिर, कातळात कोरलेली वेगवेगळ्या प्रकारची 18 पाण्याची टाकी, इथलं प्रवेशद्वार, पायऱ्या असं सगळंच कोरीव काम पाहण्यासारखं आहे. इथले सर्व किल्ले भव्य दिव्य आहेत, पण ते अजूनही उजेडात नाहीत किंवा पर्यटकांपर्यंत पोहोचलेले नाहीत. मुळात ट्रेकरसाठी ही किल्लेवारी करणं सोपी असली तरी पर्यटकांसाठी हे स्पॉट्स उत्तम आहेत, जे सर्वांनीच एकदा तरी पाहायलाच हवेत. आता लेण्या हीच संभाजीनगरची ओळख म्हटलं जातं, पण त्या फक्त अजंठा आणि वेरूळ याच दाखवल्या जातात. या व्यतिरिक्त इथे अजून एक लेणी आहे जी अजंठापेक्षा जुनी आहे, ती म्हणजे पितळखोरा लेणी. असं सांगितलं जातं की सुरुवातीला बौद्ध धर्माचे महायान कारागीर अजंठासारख्या लेण्या पितळखोराला बनवणार होते. त्यांनी कामही सुरू केलं होतं, मात्र जागा कमी पडत असल्यामुळे ते काम अर्धवट सोडून ते अजंठाकडे वळले आणि तिथे भव्य लेणी उभारली. इथे सहसा कोणीच जात नाही, त्यामुळे शांतता असतेच, पण या अर्धवट असलेल्या कितीतरी सुंदर लेण्या, शिल्प आपल्याला इथे पाहायला मिळतात. याशिवाय अजून एक लेणी इथे आहे, ती म्हणजे औरंगाबाद लेणी. मुळात ही बुद्धिस्ट लेणीच आहे, पण शहराचंच नाव या लेणीला रुजू झालं. औरंगजेबाने त्याच्या पत्नीसाठी उभारलेलं बीबी का मकबरा अनेकांना माहिती आहे, त्याच्याच मागे या लेण्यांचा समूह आहे. औरंगजेबावरून आठवलं, मराठ्यांच्या त्रासाला कंटाळून 28 वर्षांनी औरंगजेबाने इथेच महाराष्ट्रात जीव सोडला, त्यामुळे त्याची कबर सुद्धा खुलदाबादमध्येच आहे. याशिवाय अजून एका मोठ्या सरदाराची कबर या ठिकाणी आहे, तो म्हणजे मलिक अंबर. ही कबर सुद्धा खुलदाबादमध्येच आहे. इथले सिद्धार्थ गार्डन आणि प्राणी संग्रहालय, सलीम अली बर्ड सँच्युरी आणि गौताळा वाईल्ड लाईफ सँच्युरी या ठिकाणी प्राण्यांना बघण्यासाठी तुम्ही सैर करू शकता. त्यामुळे एकंदरीतच संभाजीनगर हा जिल्हा पर्यटनाने नटलेला आहे, पण ठराविक जागांमुळेच त्याला ही प्रसिद्धी मिळाली. त्यामुळे मगाशी सांगितलेली पर्यटन स्थळं, किल्ले, लेण्या, मंदिरं यामुळे सुद्धा त्याची ओळख वाढली पाहिजे इतकंच वाटतं. तुम्हाला छत्रपती संभाजीनगरमधील अजून काही पर्यटन स्थळं माहीत असतील तर आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.